फुल ऑन ब्लॅक सिक्वेन्स म्हणजे कॉन्ट्रास्ट सिक्वेन्सचा लुक यामध्ये क्रिएट करण्यात आलेला आहे. एकदम फाईन अशी अट्रॅक्टिव्ह लुक तुम्हाला यामध्ये मिळतोय. फुल ऑन नाजमीन फॅब्रिक तुम्हाला मिळतोय. 100% फॅब्रिकची गॅरंटी आहे, म्हणजे याचा कपडा खराब होणार नाही. आता यावर आहे ना ॲनिमल डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, तो म्हणजे हत्ती आणि मोर. तुम्हाला दिसतोय इनसाइड हा ना मोर आहे, शायद असं तुम्हाला चांगलं दिसेल. हा पहा, हा तुम्हाला मोर मिळतोय. दिस वन is मोर म्हणजे पिकॉक आणि हा एलिफंट हत्ती. तर यामध्ये डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही पाहू शकता तर खूप सगळे कलेक्शन अवेलेबल आहेत. या बाजूला तुम्ही पाहाल तर इथे तुम्हाला कलेक्शन मिळत आहेत. आपण इनसाइड अजमेरा हाऊसमध्ये आता पाहतोय की कशा प्रकारे कलेक्शन तुम्हाला मिळतं. एकपेक्षा एक अप्रतिम क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. ऑप्शन हजारो तुम्हाला मिळतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर Ajmera Fashion तुम्ही येऊ शकता. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये एकाच ठिकाणी मिळत असतात. म्हणून मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे फॅन्सी दुपट्टाचे कलेक्शन आहे त्याचे काही रॅन्डम सॅम्पल्स. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर. मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल. ते म्हणजे होणार आहे वुलनचा किंवा phulkari dupatta ज्याला म्हणत असतात ते. हा पहा, हा तुम्हाला फुल वुलन वर्क किंवा फुलकारी वर्कचा dupatta इथे मिळतोय. लुक तुम्ही पहा, एकदम ब्रिलियंट तुम्हाला याचा लुक मिळतोय. पॅटर्न ही एकदम ब्युटिफुल आहे आणि एकदम परफेक्ट असा लुक वाईज ही वस्तू मिळते. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर चार्ट ऑप्शन मिळत असतात. जस्ट अन एक्झाम्पल इथे तुम्ही पाहाल तर जसं हा 20 पीसेसचा सेट आहे, तसंच तुम्हाला तर एक याच्यामध्ये 20, 15, 5 असे वेगवेगळ्या नंबर ऑफ सेट मिळत असतात आणि त्या सेटमध्ये वेगळे कलर मिळत असतात आणि खूप वेळेला त्यामध्ये वेगळे डिझाईन्सही मिळत असतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची pattern and that is going to be he very छान अशी डिजिटल प्रिंटिंगवरचे dupatta, कारण की डिजिटल प्रिंट जे आहे आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. Not just dupatta but digital प्रिंटमध्ये sarees, digital प्रिंटेडची कुर्तीज, दुपट्टाज, लेहंगाज, खूप सगळ्या वस्तू ज्या आहे कस्टमरची डिमांड खूप चालू आहे. म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात दुपट्टाजमध्ये आणि तेही डिजिटल दुपट्टाजमध्ये. आता जरुरी नाही आहे की तुम्ही दुपट्टाचा व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला सगळं काही ऑनलाईन दुपट्टाचं ऑर्डर करावं लागेल. नाही मित्रांनो, तुम्ही मिक्सही ऑर्डर करू शकतात. मिक्स म्हणजे थोडी कुर्तीज, थोडा लेहंगा, थोडी नाईटी, थोडी कुर्तीज, थोडी साडी, जसं थोडं थोडं करून तुम्ही ऑर्डर करू शकतात जर बिझनेस सुरू करायचा असेल तर.
मित्रांनो, हा दुपट्टा तुम्ही पाहताय प्लेन नाजमीन बेसचा दुपट्टा आहे, एकदम वेवी फॅब्रिक तुम्हाला मिळतोय. आणि त्याची गोष्ट करूया तर इथे तुम्ही पाहतायत फुल ऑन तुम्हाला यावर फॉल्सचं काम करण्यात आलेलं आहे. एकदम फाईन वस्तू आहे आणि सोबतच कलर चार्टचे ऑप्शनही तुम्हाला खूप सगळे मिळत असतात. मित्रांनो, एक वस्तू सांगू इच्छित आहे की तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईज सगळ्या वस्तू घ्याव्या लागतील. आता नेक्स्ट जे आयटम मी तुम्हाला दाखवत आहे ना मित्रांनो, हे पहा, फुल ऑन ब्लॅक सिक्वेन्स म्हणजे कॉन्ट्रास्ट सिक्वेन्सचा लुक यामध्ये क्रिएट करण्यात आलेला आहे. एकदम फाईन अशी अट्रॅक्टिव्ह लुक तुम्हाला यामध्ये मिळतोय. फुल ऑन नाजमीन फॅब्रिक तुम्हाला मिळतोय, 100% फॅब्रिकची गॅरंटी आहे, म्हणजे याचा कपडा खराब होणार नाही. मित्रांनो, नेक्स्ट अजून एक व्हरायटी ऑन नाजमीन फॅब्रिक. आपण आत्ताच पाहिले नाजमीनचे 3 ते 4 सॅम्पल्स, असे एकाच फॅब्रिकवरही तुम्हाला डिफरंट काइंड ऑफ व्हरायटीजही मिळतात. आता ही जी आहे ना जाल कॉन्सेप्टवर मेंटेन करण्यात आलेली आहे. जाल कॉन्सेप्ट म्हणजे काय असतो, हे पहा, एक धागा इथून सुरू होतोय, इथून जातोय, लगे इथून अजून एक होईल सुरू, इथेही जातो, इथून, म्हणजे ओव्हरऑल जे आहे ना एकाच धागा पूर्ण यामध्ये वापरण्यात येतोय. हा याचा प्लस पॉईंट आहे, म्हणजे क्वालिटी वाईज तुम्हाला सगळ्यात जास्त क्वालिटीची वस्तू इथे मिळत असते, चांगल्या क्वालिटीची. गोष्ट करूया पुढची, तर हा मी तुम्हाला दाखवत आहे स्कार्फ ऑन कॉटन फॅब्रिक. आता कॉटनचा स्कार्फ जो आहे ना, खास करून आपले जी मुली असतात ना, उन्हाळ्याच्या वेळेला खास करून चेहरा बांधण्यासाठी याचा उपयोग करत असतात, गरमीपासून रक्षण करण्यासाठी, कारण की कॉटनचा आहे आणि ड्रायव्हिंग करताना तर याची नीड असते, म्हणून हा एक वस्तू आहे ऑल सीझन चालणारी 100% मार्जिनेबल वस्तू तुम्हाला इथे मिळते. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न, आणि ती म्हणजे की हा फाईन असा पेडिंग कॉन्सेप्टचा दुपट्टा. आता पेडिंग कॉन्सेप्ट म्हणजे हाफ अँड हाफ कॉन्सेप्ट. हा तुम्हाला हाफ अँड हाफ कॉन्सेप्टमध्ये इथे दुपट्टा मिळतोय. याच्यात ही फाईन लुक आहे, वन साईड घेण्यासाठी वस्तू फाईन आहे. आणि जे ऑलवेज चालणारी वस्तू, मतलब ऑल सीझन चालणारी वस्तू, ती म्हणजे हा स्टॉल. हा स्टॉल तुम्हाला मिळतोय, तोही तुम्हाला छान असा पेटिंग कॉन्सेप्ट सोबत मिळतोय, म्हणजे वेगवेगळ्या कलर चार्टचा तुम्हाला ऑप्शन इथे मिळेल. एक वस्तू तुम्हाला सांगू इच्छित आहे मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सगळ्या वस्तू सेट वाईज घ्याव्या लागतील, ही गोष्ट लक्षात ठेवावी. आता पुढची वस्तू आहे ही छान अशी सिल्वर जरीचं काम करण्यात आलेली वस्तू. हो मित्रांनो, त्यावर सिल्वर जरीचं काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे लुक याचा बनारसी आहे विथ सिल्वर जरी, म्हणजे अप्रतिम क्वालिटीची वस्तू, लुक वाईज एकदम फाईन. तसेच प्रकारे अजून एक सॅम्पल माझ्या हातात आहे, that is called digital printing, आणि हे आहे डिजिटल प्रिंटेड दुपट्टा. आता यावर आहे ना ॲनिमल डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, तो म्हणजे हत्ती आणि मोर. तुम्हाला दिसतोय इनसाइड हा ना मोर आहे, शायद असं तुम्हाला चांगलं दिसेल. हा पहा, हा तुम्हाला मोर मिळतोय, दिस वन is more म्हणजे पिकॉक, आणि हा एलिफंट हत्ती. तर यामध्ये डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि इनसाइड that त्याच्यातही अजून व्हेरायटी, म्हणजे त्याच्यातही अजून छान असं काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे ॲनिमल प्रिंटिंग आणि फ्लावर प्रिंटिंगचा, इनसाइड फ्लावर प्रिंटिंगचा छान असा कॉन्सेप्ट. आता मित्रांनो सेट वाईज वस्तू मिळतात. सेट वाईज म्हणजे की हे पहा, 1, 2, 3, 4 and 5, total 5 पीसेसचा सेट आहे. तर तुम्ही पाहाल पाचही कलर अलग आहेत, पाचही डिझाईन अलग आहेत, पॅटर्न अलग आहेत. याला म्हणतात व्हेरायटी. तुम्हाला अशा प्रकारच्या अलग अलग व्हेरायटीच्या वस्तू मिळत असतात. त्याचप्रकारे डिजिटल प्रिंटमध्येही इथे तुम्ही पाहाल 5 कलर, 1, 2, 3, 4, 5, 5 कलरचा सेट, तर पाचही कलर वेगळे. तसेच प्रकारे जसं मी दाखवलं सुरुवातीला, अशा प्रकारे ते सेट मिळतात. माझ्या बॅकग्राऊंडमध्येही तुम्ही पाहू शकतात, तर खूप सगळे कलेक्शन अवेलेबल आहेत. ह्या बाजूला तुम्ही पाहाल तर इथेही तुम्हाला कलेक्शन मिळत आहेत. आपण इनसाइड अजमेरा हाऊसमध्ये आता पाहतो की कशा प्रकारे कलेक्शन तुम्हाला मिळतं. एकपेक्षा एक अप्रतिम क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. ऑप्शन हजारो तुम्हाला मिळतात. Not just dupatta but sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि अजून खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ मैन्युफैक्चरर पासून. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर एकदा Ajmera Fashion येऊन जरूर तुम्ही व्हिजिट करा आणि येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन dupatta. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.